नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण टेक्निकलचं सहावं प्रकरण सोलर सेल आणि पावर सप्लाय या प्रकरणावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही प्रश्न उत्तरं आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये होणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहेत. यासारखंच प्रश्नाचं पॅटर्न स्वरूप राहणार आहे. यापूर्वीच आपण पहिल्या पाच प्रकरणांवर आधारित प्रश्नोत्तर अभ्यासलेली आहेत. तीही आपल्याला हवी असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीची प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. प्रकरण सहावे, सोलर सेल आणि पावर सप्लाय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. चार रिकाम्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्यांची उत्तरं पण आहेत. पुढचा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, सोलर सेलची रचना स्पष्ट करा. दोन, सोलर पॅनलच्या जोडणीत कोणकोणते भाग असतात? तिसरे, सोलर पॅनलची निगा कशी घेतात? बॅटरीची निगा कशी घेतात? त्यानंतर प्रश्न तिसरा, टिपा लिहा. सोलर सेलचे कार्य स्पष्ट करा. दुसरी टीप आहे, सोलर पॅनलची जोडणीची आकृती काढा. बघा, ती आकृती या पद्धतीने काढायची. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीचं सहावं प्रकरण सोलर सेल आणि पावर सप्लाय या प्रकरणावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेली आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यापुढील प्रकरणं दिलेली आहेत, तीही पहा. Thank you.